पुणे लोकसभा निवडणूक, आपण सारे उमेदवार. आपण सारे उमेदवार का आहोत? कारण की हे राजकर्ते आपल्यामधलेच उमेदवार असतात आणि आपण त्यांना मतदान करतो. राजकर्ते मतदारांनी मतदान केलेल्या गोष्टीवरती निवडून येतात आणि ते rajkaran करतात. Loksabha निवडणूक पुण्याची जरी असली तरी Pune ग्रामीण, Pune शहर हा प्रत्येकाच्या विकासाचा भाग आहे. प्रदूषण कुणी करायचं, प्रदूषण कुणी करायचं नाही आणि शहराची स्वच्छता राखण्याचं काम हे तुमचं आमचं आहे. एखादा नेता जर निवडून गेला, तो प्रतिनिधी झाला म्हणजे त्यांनी स्वच्छता करायचं काम हे त्यांचं नाही. लोक अनेकदा सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणतात की या आमदारांनी काय केलं, त्या खासदारांनी काय केलं, त्यांनी पाण्याचे प्रश्न सोडले नाहीत. पण तुम्हीच आम्हीच लोकसभेचे उमेदवार आहोत, म्हणूनच प्रत्येकाने आपल्या परिसराची स्वच्छता ठेवायची आहे, परिसरात झाडं लावायचे आहेत, परिसरात पाणी वेळेत आलं की नाही हे तुम्ही आम्ही पाहायचं आहे. करोडोंच्या लोकसंख्येमध्ये, लाखोंच्या लोकसंख्येमध्ये, लाखोंच्या मतदारामध्ये आपण आपल्या राजकर्त्याकडून, आपल्या उमेदवाराकडून ज्या अपेक्षा ठेवतो त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनीच उमेदवार व्हायचं आहे. आज उद्या निवडून कोणी येईल माहिती नाही आपल्याला, मात्र जो व्यक्ती निवडून येईल त्या व्यक्तीच्या पाठीमागं खंबीरपणे तुम्ही सामाजिक कार्यकर्त्यांनी, तुम्ही मतदारांनी उभं राहणं ही तुमची गरज आहे. आज कोण चुकलं, कोण बरोबर आहे यापेक्षा समाजामध्ये किती प्रगती करायची आहे, काय विकास करायचा आहे, तो विकास करत असताना तुम्ही आम्ही मतदारांनी, तुम्ही आम्ही उमेदवारांनी त्या नेत्याच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे. म्हणूनच पुणे लोकसभा निवडणुकीचे आपण सारे उमेदवार आहोत. आपला देश स्वतंत्र राहिला, देश स्वच्छ राहिला तरच आपण स्वच्छ आणि स्वतंत्र राहू. स्वतंत्र भारतामध्ये स्वतंत्र जीवन जगत असताना गुन्हेगारी, स्वच्छता आणि पाण्याची बचत.